संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील DK More जनता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे क्रीडा आणि योग शिक्षक बाळासाहेब कांडेकर आणि कला शिक्षक सत्यानंद कसाब यांच्या संकल्पनेतून जागतिक योग दिनाचं औचित्य साधत क्रीडा विद्यालयातील 1200 विद्यार्थ्यांनी मेडिकल सिम्बॉलमध्ये मानवी साखळी तयार करून सर्व विद्यार्थ्यांनी योगाची प्रात्यक्षिकं सादर केली. प्रत्येकानं नियमित योगा केल्यास आजारपणापासून दूर राहता येईल. मानवाला सशक्त ठेवण्यासाठी अनेक प्रकारची औषधं घ्यावे लागत असतात. दवाखान्यापासून मानवाला लांब राहण्यासाठी योगासनांची नितांत गरज आहे. नियमित योगासनं केल्यास मानवाचं शरीर सशक्त, लवचिक आणि बलवान बनते. याचाच प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी मेडिकल सिम्बॉलच्या रचनेमध्ये मानवी साखळी तयार करून विद्यार्थ्यांनी योगाची प्रात्यक्षिकं सादर केली. त्यांना प्राध्यापक भीमराज काकड, भारत सोनवणे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं. याप्रसंगी प्राचार्य साहेबराव कोल्हे, उपमुख्याध्यापक प्रताप आहेर, पर्यवेक्षिका संगीता रणशूर, ज्युनियर कॉलेज इन्चार्ज प्राध्यापक बाबा गायकवाड, प्राथमिक आरोग्य केंद्र वडगाव पानचे डॉक्टर गायकवाड, आरोग्य सेविका आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही योग प्रात्यक्षिकांमध्ये सहभाग घेत प्रात्यक्षिकं केली.
आज 10वा आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करत असताना DK More जनता विद्यालय वडगाव पान येथे आम्ही 1200 विद्यार्थ्यांची बैठक ही मेडिकल सिम्बॉलमध्ये केलेली होती. याचा उद्देश एकच आहे, दररोज योगा करा आणि निरोगी राहा. प्रत्येक माणसाने जर योगा केला तर त्याला याच्यापासून निरोगी राहता येईल. हाच एक सामाजिक संदेश या माध्यमातून दिलेला आहे. मेडिकल सिम्बॉलमध्ये आम्ही अधिक एक हृदय आणि स्टेथोस्कोप असे तीन प्रकारचे अप्लायन्स यामध्ये विद्यार्थ्यांची बैठक करून तिथं विद्यार्थ्यांचे प्रात्यक्षिक घेतलेले आहे. विद्यार्थ्यांनी मोठ्या आनंदाने यामध्ये प्रात्यक्षिक केले. या कामी आमच्या विद्यालयाचे प्राचार्य श्री साहेबराव कोल्हे, उपमुख्याध्यापक श्रीयुत आहेर PL, पर्यवेक्षिका Ranshur madam, junior college incharge Baba Gaikwad, तसेच सर्व शिक्षक, कला शिक्षक श्री कसाब सर व सर्व स्टाफ यांचं मोलाचं सहकार्य यामध्ये लाभलं. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.